आज मी झटपट मसाला ढेमसाची भाजी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि आपल्याला इथे वाटण वगैरे करायची गरज पडणार नाही. आपण इन्स्टंट इथे मसाला बनवणार आहे आणि तो पण एकदम साध्या पद्धतीने. हॅलो, मी अंजली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत करते. त्यासाठी आपल्याला इथे ढेमसं आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्याला कोरडं करून घ्यायची. आणि ढेमसं आपण निवडताना आपल्याला छोट्या साईजची इथे ढेमसं निवडायची आहेत आणि ती पण जरड ढेमसं नाही निवडायची, एकदम छान कोळी ढेमसं आपल्याला इथे निवडायची आहेत. आता या पद्धतीने आपल्याला ढेमसाची एक खालची स्लाईस आपल्याला काढून टाकायची आहे आणि वरची स्लाईस, आणि आपला ढेमसं फ्लॅट सरफेसवर असा व्यवस्थित बसायला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडच्या स्लाईस काढून घ्यायच्या आहे. नंतर आपल्याला अर्धा सेंटीमीटर जाडीवर आपल्याला एक परत स्लाईस कापून घ्यायची आहे आणि ती पूर्ण आपल्याला ढेमसं नाही कापायचा, इथे आपल्याला अर्धवट ढेमसं कापायचा आहे. इथे आपले आता सर्व ढेमसं कापून झाले. आता आपण चमच्याच्या किंवा स्कूपच्या साहाय्याने आपल्याला त्यातील गर काढून टाकायचा आहे आणि गर पण काढताना आपल्याला ढेमसं तुटायला नाही पाहिजे, व्यवस्थित आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. गर काढण्यासाठी जर तुम्ही चमचा वापरत असाल तर इथे आपल्याला छोटा चमचा वापरायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित गर काढून घ्यायचा. आणि गर काढताना ढेमसं आपलं तुटलं नाही पाहिजे आणि आपल्याला फक्त खालच्या साईडचा गर काढायचा आहे, वरच्या साईडचा नाही काढायचा. या पद्धतीने बघा आपल्याला छान व्यवस्थित असा गर काढून आपल्याला ढेमसं पोकळ करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मसाला भरण्यासाठी इथे मी सर्व ढेमसं कापून घेतले आणि जो ढेमसामधला आपल्याला गर निघाला आहे तो मी व्यवस्थित बारीक चिरून घेते आणि तो आपल्याला नंतर मसाल्यामध्ये वापरायचा आहे. आता आपण मसाला बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी एक बारीक चिरलेला कांदा, इथे खसखस घेतली, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे मी इथे, थोडासा जाडसरच घ्यायचा वाटून, धने पावडर घेतली आहे मी इथे 1.5 चमचा. नंतर आपल्याला इथे गोडा मसाला घ्यायचा आहे, 2 चमचे मी इथे गोडा मसाला घेतला आणि तिखट घ्यायचा आहे, मी इथे तिखट 2 चमचे वापरला आहे, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार इथे तिखट वापरू शकता. आणि इथे मीठ घ्यायचं आहे आपल्याला चवीनुसार आणि आलं लसणाची पेस्ट घ्यायची आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आपल्याला हे आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेलही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर आपल्याला त्यामध्ये बारीक चिरलेले ढेमसं टाकायचे आपले. आपण जो गर काढून ठेवला होता तो गर टाकायचा आहे आपल्याला आणि ते पण आपल्याला व्यवस्थित हलक्या हाताने आधी मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये आपल्याला इथे काश्मीरी तिखट टाकायचं आहे, त्याने आपल्या भाजीला रंग छान येईल आणि मिक्स करून घ्यायचं. आणि जोपर्यंत आपण मसाला हाताने मिक्स करत नाही तोपर्यंत भाजीला एक छान टेस्ट येत नाही, त्यासाठी मी इथे हाताने मसाला मिक्स करून घेते. आणि आता आपण ढेमसांमध्ये मसाला भरून घेऊ आणि मसालाही आपल्याला हातानेच भरायचा आहे, हाताने व्यवस्थित भरला जातो. आणि ढेमसामध्ये जेवढा मसाला मावेल आपल्याला तेवढाच मसाला भरायचा आहे, जास्त मसाला नाही भरायचा, म्हणजे ढेमसाच्या बाहेर मसाला नाही निघाला पाहिजे. जे आपण वरचा ढेमसाला काप दिलेली आहे ती बरोबर आपली ढेमसं असं पॅक झालं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला ढेमसं आता भरून घ्यायची आहे. आणि ढेमसांमध्ये आपण अति मसाला भरला तर तो जास्तीचा मसाला आपण जेव्हा भाजी फोडणीला घालू तेव्हा तो निघून जाईल, त्यासाठी आपल्याला ढेमसामध्ये मसाला असा व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. आणि जो जास्तीचा मसाला असेल तो आपल्याला हाताने काढून टाकायचा आहे. या पद्धतीने आता मी सर्व ढेमसं भरून घेते आणि जो आपला उरलेला मसाला आहे तो आपण नंतर भाजी करताना वापरणार आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला पॅनमध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला ढेमसं ठेवायची आहे. आणि तेलही आपल्याला इथे अति गरम नाही करायचं, हलकंसं गरम करायचं आणि त्यामध्ये आपल्याला सर्व इथे ढेमसं ठेवून घ्यायची आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला याला आधी 5 मिनिट आपल्याला मंद गॅसवर शिजवून घ्यायचे आहे. आणि 5 मिनटं झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं इथे पाणी टाकायचं आहे. मी इथे 2-3 टेबलस्पून जवळजवळ इथे पाणी टाकलं आहे. आणि आपला जो उरलेला मसाला आहे तो पण आपल्याला भाजीमध्ये आधी टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित असा सर्व साईडने आपल्याला तो मसाला मसाल्याच्या बाउलमध्ये पण थोडंसं आपल्याला पाणी टाकून आणि ते मिक्स करून ते पाणी आपल्याला भाजीमध्ये टाकून घ्यायचं. आणि यावर आपल्याला झाकण ठेवून आता आपल्याला परत 5 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि 5 मिनटानंतर आपल्याला जी ढेमसं आहे ती पलटवून घ्यायची आहे. आणि इथे काश्मीरी तिखटाने आपल्या भाजीला मस्त रंग आलेला आहे. आता आपण ही सर्व ढेमसं पलटी करून घेऊ आणि पलटवून घेतल्यावर आपल्याला ह्या भाजीला परत 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. ग्रेव्ही तुम्हाला भाजीची थोडीशी कोरडी वाटत असेल तर इथे तुम्ही 2-3 टेबलस्पून परत पाणी टाकून त्यावर आपल्याला झाकण ठेवून परत आपल्याला हिला 5 मिनटं भाजीला शिजवून घ्यायचं आहे. आणि 5 मिनटं झाल्यावर आता आपण एकदा परत भाजी आहे चेक करून बघू. इथे बघा आपले 5 मिनटं झाले आहे. इथे आपली भाजी छान व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण ढेमसं चमच्यानी दाबून बघू. इथे बघा आपले ढेमसं पण छान व्यवस्थित शिजलेले आहे. इथे आपली मसाला ढेमसाची भाजी तयार आहे. त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून आणि गॅस बंद करून आपण भाजी आता सर्व करूया.